नमस्कार भाषा हे संवादाचं माध्यम असायला पाहिजे की विवादाचं गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा कृत्रिम वाद पेटवायचा प्रयत्न सुरू आहे काही राजकीय नेत्यांनी त्यांच्या लेकरांच्या भविष्यासाठी त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी मुद्दाहून अस्तित्वा हे भाषावादाचं विष लोकांच्या मनात कालवलंय आणि त्याची पहिली भीषण किंमत काल एका सामान्य मरी मराठी कुटुंबाने मोजली तो म्हणजे कल्याणचा अर्णव खैरे कॉलेजला जात असताना लोकलमध्ये झालेल्या किरकोळ वादातून अर्णववर प्राणघातक हल्ला झाला अर्णवने गर्दीतून पुढे जाण्यासाठी हिंदी भाषेतून विनंती केली आणि यावरूनच काही प्रवाशांनी त्याला बेदम मारहाण केली अर्णव वारंवार सांगत राहिला की बाबांनो मी मराठीच आहे पण मग मराठी असून पण हिंदी बोलतोस म्हणून त्याला अजून मारहाण केली अर्णवला या सगळ्या झालेल्या प्रकाराचा इतका मानसिक धक्का बसला म्हणजे विनाकारण अपमानास्पद वागणुकीवरून तो इतका हाताश झाला की घरी परतल्यावर अर्णवने आत्महत्येसारखा अत्यंत दुर्दैवी असा निर्णय घेतला काय होता अर्णवचा हो गुन्हा काय होता तो मराठी असून हिंदी बोलला हा मग हे भाषाभिमानी नेत्यांची मुलं इंग्रजी माध्यमात शिकतात परदेशी विद्यापीठात शिक्षण घेतात ते तुम्हाला चालतं याच नेत्यांची मुलं बॉलिवूड पार्ट्यांमध्ये जातात तेव्हा मराठीत बोलतात का याचा विचार त्या मारहाण केलाय का झाला प्रकार फक्त हिंसेचा नाही हा जाणून बुजून पेरल्या जाणाऱ्या भाषावादाच्या राजकारणाचा परिणाम आहे लक्षात घ्या मराठीचा मान राखणं आणि भाषेच्या नावावर द्वेष पसरवणं यात प्रचंड फरक आहे काही नेते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी लोकांना मराठी हिंदी नावावर भिडवतायत आणि अशा विषारी प्रचारामुळे अर्णव सारखा निरपराध मराठी तरुण आपलं आयुष्य संपवत आहे त्यामुळे आता तरी शहा जे लोक एकीकडे भाषेच्या नावावर तुमच्या मनात विष कालवत आहेत तीच सत्तांत मंडळी लांगुल चालनाचं राजकारण करताना सोयीनुसार आपापल्या सोयीनुसार भाषाभेद विसरून एकोप्याची भाषा करतात त्यांचा दुटप्पीपणा ओळखा भाषाभिमान ठेवा तो असायलाच पाहिजे पण इतर भारतीय भाषांचा द्वेष करू नाही हो इतर मराठी इतर भारतीय भाषांचा द्वेष करू नाही हे भाषेवरच असुरी जे प्रेम आहे ना थांबवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव